जैसे बापाचे पुत्र दोन, एक वडील एक लहान, बालत्वाचे बोबडे वचन, माता पिता संतोषती. आपल्या संसारामध्ये, आपल्या परिवारामध्ये दोन मुलं असतात. त्या मायबापाला दोन्ही मुलं समान असतात, कुठलाच भेद नसतो. तसे आम्ही दोन गावचे जरी असल्या तर सखे भावाप्रमाणे आम्हाला कार्यक्रम चांगल्या प्रकारे गोड कसा देता येईल ह्याचा मानस राहील. वेडवाकडं कुठलंच बोलणार नाही, कुठल्या संप्रदायावर टीका होणार नाही. आमच्या बुद्धीला जसं झेपल तसं तसं आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. 100% तुम्ही इतकेच करायला पाहिजे, झोपी जाऊ नका. तुम्ही जर थोडं लवंडल्या, आम्ही गमावल्या समजा. तुम्ही थोडं मोरे या, जसं जमल तसं बघू प्रयत्न करू.
ओ साहेबरावदाजी, भारी गोळा करा, कुत्रे हात.
बघा बरं, आता कसं झालंय, आम्हाला ते वावर पातळ झाल्या पारी 12 जागी 12 जागी दाट दिसते बघा. तसं आम्हाला वावर दिसू लागले. पाठीमागे बक्कळे होते, पण पुढे दिसच ना झाले. आता थोडं समाधान वाटायले, चांगला वाटायले, चांगला प्रयत्न करू. कोणी डोचिण्याचा जर प्रयत्न केला आजच्या प्रसंगी, आजच्या प्रसंगी का म्हणालो मामा? आणि म्हणायचं तर कारण मी सांगतो, मी लपून ठेवणार. आणि मला काय कोणाचं घेणं देणं बी नाही लपून ठेवायला. हे भजने मेंढक्याचे 6 महिन्याच्या बाद, 6 महिन्यामध्ये बाहेर म्हणा शिकाले. तिसरी चौथी दिंडी होय आणि घडवले ते या वाघानं. आणि मी इथं या वाघाला जर डवचिलं, तुझ्या पाया पडल्या पण दिंडी आहे का म्हणालो?
इथं दोन्ही युवा आहेत मामा, असा विषय नाही. युवाला विषय ठेवूनच कारभार करायची तयारी आपल्याकडे. पण काय होते मामा, तर तुमच्याकडे काही लई झालं नसतील समजा, चांगले चांगले जिल्ह्यात गाजलेले भजने मामा इमानदारीनं त्याच्या खुटी चिमण्या घरी बसले. हा, तुम्ही सांगा, तुमच्याकडून विषय येऊ द्या, कोण्या भक्तीनं कोणाचा उद्धार झाला? इथे विषय दोन चालू जातात आणि आम्ही डवचा डवची करणार. विषय दोघांचे चालू होते, तुम्हाला समजत नसतील, विषय दोघांचे चालू होतं, मात्र आम्ही एका करा डवची नाही आले. विषय दोघं ज्याच्या बुद्धीनं ते झेपत चालले. आता फाटी फाटी बघू तर आम्ही लय ते गडबड जर केलं, भेगीने ढोरवला दिवस मावळा, मामाच्या मावळासाठी मला मावळते. उद्याचा 3:30चा टाइम आहे जन्माचा. आणि आता जर सारं गमावून टाकलं, सकाळी कुठं हुडकाव म्हणाल? हा?
बरोबर आहे, दमानच घ्या.
भेगीने दिवस मावळते का ढोर? किती भेगी भेगी बोललं तर?
नाही निघणार,
मावळते टाइमला मावळते. भजन आता असं होईल, समजदार, मोठेपणात, वजनाचं भजन करू. आणि डवचा डवची म्हणल्या त्याला उशीरच नाही मामा, माझ्या इतका गजर भजन आमच्या इकडे कोणी बी नाही. स्वाभिमान मला नका जर शब्द थोडा जरी घटला त्याला कुठं चालतोय ना, माझ्याकडे ज्ञान नाही, नाही. बरं, बुद्धीने झेपत तर मी कुठं आकडू कुठं भेगीनं सकाळच्या पारी 6च्या घडला कसं निघून जायचा प्रयत्न करू ते बघतात. आम्हाला ते बघायचं नाही. तुम्ही आम्हाला आमंत्रण दिलंय, मोठेपणानं दिलंय, कार्यक्रम मोठेपणानं ठेवलाय, संताचा ठेवलाय. ह्या संताच्या संघटित कोणाकोणाचा उद्धार झालाय हे टप्प्याटप्प्यानं बघू आपण. हा, तुम्ही इथं बोलल्या असा उद्देश नाही का बोलल्या, एकमेकाला बोलून एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, त्यानं प्रेमळपणानं मामा हे नव्ह असं मग समजून सांगावं. त्याच्याकडून एखादी गैरसमज झालं, मी प्रेमळपणा मामा असलं नव्ह या वाटेनं असं चलावून सांगायचा प्रयत्न करू. मग तू असा का म्हणला असलं हे नको. तू बघतोसच मग आता हे नको. मग बघायसाठी आपल्याला बोलेल नाही. आपल्याकडून जशी गोड दूध किती गोड आहे मामा, मग ते साखर टाकल्यावर अजून गोड होते. तसं तुम्हाला घट दूध घोटून कसं पाजून कसा खवा करून कसं तुम्हाला चावलाशी कसं गिटगिटा येते याचा प्रयत्न करू. आयुष्य मला वेचिले संसार. मामा खरंच आता जर मामाला आलोचना करायला लागलं, मला भजन म्हणायचं होतं, लेकराला म्हणू द्यावं. सोयरे बी नवीन आता, लेकरे नवीन आता, त्याच्यात तिने बुद्धी झेप केली म्हणून म्हणून. असं जर करायचं तुम्ही नाव झोपी जायच्या मागे लागले. म्हणून कसं आता काही म्हणून बघू. आयुष्य मोलाचे वेचिले संसार.